त्यावेळेस राजे रायगडावर सोबत अनाजी पंत, दत्तपंत, मोरोपंत, यसाजी, तानाजी, सिलार मामात राजे सदरेत आले आणि राजाने फेकला सवाल. राजे मासाहेबाच्या महालात गेले आणि त्यावेळेस माझ्या मासाहेबाचं लक्ष होतं कोंढाण्यावर. अरे कोंढाणा, कोंढाणा म्हणजे एखाद्या सुंदरीच्या गालावर काळा तीळ शोभून दिसतो ना, तसा स्वराज्या शोभून दिसावा कोंढाणा. मासाहेब बोलत्या झाल्या, शुभराजे शुभराजे तो कोंढाण्यासारखा किल्ला शत्रूच्या हातात असणं बरं नवं, आम्हास तो कोंढाणा हवाय शिवबाराजे, तो कोंढाणा आम्हास हवाय. शिवबाराजे बोलते झाले, अहो साहेब आम्ही जातो आणि कोंढाणा आणून तुमच्या चरणावर समर्पण करतो. राजे सदरेत आले आणि माझ्या राजाने फेकला सवाल, कोण कोण जात त्या कोंढाण्यावर? कोण? अनाजी, दत्त, प्रल्हाद पंत, मोरोपंत, यसाजी, तान्हाजी, सेलार मामा सामने आले आणि करतो जे बोलते झालं, राज राजा मी जातो कोंढाणा घ्यायला. अरे तसा आला माझा ताना पुढं आणि ताना बोलता झाला, हो राज राज यो यो ताना जाणार तुमचा ताना, अरे ताना जाणार राज. राजे बोलते झाले, ताना ताना अरे तुझ्या रायबाचं लग्न ठरलंय, तू लग्न थाटा माटात कर, आपण मोहिमेचं नंतर बघू. महाराज राजे बोलते झाले, ताना तू मुलाचं लग्न ताटा माटात कर, पण माझा राजा बोलता झाला, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. अरे कमरेला खवलेले तांदळाची पिशवी काढली आणि पिशवी फिरकावली. तानाजी बोलता झाला, राज ते काय बी नाही, काय बी नाही राज, मी जाणार कोंढाणा गेला, मी मी जाणार राज कोंढाणा गेला. राजे बोलते झाले, ए ताना अरे तुझ्या लेकराचं लग्न सोडून आम्ही जर तुला कोंढाण्याच्या मोहिमेवर पाठवलं हे लोक आम्हास काय म्हणतील? तसा ताना बोलता झाला, राज राज यो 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 तुमचा तान्ह्याच जाणार राज कोंढाण्यावर, दुसरं कोणी जाणार नाही. अहो राज तुम्ही जर कोंढाण्यावर गेला तर हे लोक आम्हास काय म्हणतील? राजा ऐकायला तयार नाहीत, माझा ताना सुद्धा ऐकायला तयार नाहीत. शेवटी माझा तान्हा राजांच्या पायात पडला आणि बोलता झाला, हो राज राज अहो लंगोटी पासून तुमच्या सोबत आहे, आजपर्यंत काहीच मागणं मागितलं नाही राजा, आज एक मागणं मागतो देशीला असा मागणं मागतो राज. राजे बोलते झाले, ताना माग रे, काय पाहिजे तुला ताना? आणि तसा तसा ताना बोलता झाला, राज मागतो ते देशीला असा, अरे हो ताना काय पाहिजे तुला सांग. राज भवानीची आण तुम्हाला राज मागतो ते देशीला असा, हो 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 ताना सांग काय पाहिजे तुला. आणि तसा आणि तसा माझा ताना बोलता झाला, राज हो राज भवानीची आण राज मागतो ते देशीला असा, अरे ताना माग रे काय पाहिजे. तसा ताना बोलता झाला, राज एवढी कोंढाण्याची मोहीम मला द्या, कोंढाण्याचा इडा मला द्या, आता जातो ना आता त्या उदयभानच्या नरडीचा घोट घेतो आणि कोंढाणा आणून तुमच्या चरणावर वाहतो राज, तुमच्या चरणावर वाहतो. आणि तसा तसा माझ्या ताना राज सुद्धा तानाजी पुढे थकले. अखर माझ्या राजाने तानाच्या दंडाला धरलं, वरती उचललं आणि सांगितलं, तानाजी मोहीम फते करून या. आणि एक लक्षात ठेवा, एक वेळेस गड फते नाही झाला तरी चालल, पण तानाजी तुम्ही आम्हास हवाय, तानाजी तुम्ही आम्हास हवाय. आणि त्याच वेळेस तानाच्या हातात माझ्या राजाने इडा दिला. आणि त्याच वेळेस ताना बोलता झाला, राजा राजा आता सुलतान पद्धतीने नाही घेत किल्ला, नाही घेत मोर्चा, नाही लावा चिरबंदी, नाही तह, आता घाल झडप आणि कर गडप. तसाच जातो आणि असा कोंडाणा घेतो राजा, असा कोंडाणा घेतो. अरे माझ्या राजाने आपल्या अंगावरचा सेला काढला, तानाच्या अंगावर टाकला. माझ्या तानाने राजांना मुजरा केला, मुजरा. आणि त्याच वेळेस ताना निघाला, कोंडाणा घेला. आणि त्याच वेळेस सामने आला सूर्याजी. हे सूर्याजी सामने आला, सूर्याजी बोलता झाला, हे दादा, ए दादा, जसा रामासोबत लक्ष्मण तसा तसा मी तुझ्यासोबत. अरे तान्हाने आपला भाऊ सूर्याजी सोबत घेतला, पाचशे मावळे घेतले, पाचशे. आणि त्याच वेळेस घोड्यावरच्या रिकिबीस पाय अडकवला, निघाले मावळे गड कोंढाणा करायला. अरे साधी गोष्ट नाही गड कोंढाणा करायला, कारण त्या गडाचा गडकरी आहे उदय भान राठोड सारखा. अरे बल्लाडे किल्लेदार आहे, हजार हत्तीचं बळ आहे, अरे दारू गोळा भरपूर आहे, शस्त्र भरपूर आहे. असा कोंढाणा घेणं सोपं होतं का? अरे निघाले मावळे. अरे कोंढाणा घेणं सोपं होतं नव्हतं. माझा ताना निघाला, त्याचबरोबर सूर्या निघाला, पाचशे मावळे निघाले. अरे रातच निघाले, राज किड्यांचा आवाज किरकिर करायचा, वाघाची डरकाळी यायची, कोल्हे कुत्रे लांडगे ओरडायचे. काय काय होतं ते वातावरण काय. अरे कालची गेलेली तारीख आहे चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर. रातच निघाले मावळे, राजकिड्यांचा आवाज किरकिर करायचा, वाघाची डरकाळी यायचे. पण मरणाला भिणारे माझे मराठे नव्हते, अरे मरणालाही भीती दाखवणारे होते आमचे मराठे. आणि त्याच वेळेस त्याच वेळेस मराठे त्या कोंढाण्याजवळ आले. अरे त्या कोंढाण्यापाशी आले. माझ्या तान्हानं विचारलं, तान्हाने मावळे आणले होते सोबत, आणि तान्हा बोलता झाला, ए ए ए यार कुठून जायचं गडावर, कुठून? आणि त्याच वेळेस मावळे बोलते झाले, हुजूर हुजूर तो द्रोणागिरीचा कडा पडला आहे, तिथं जाऊन तिथून जाऊ गडावर. अरे पाहता पाहता मावळे त्या द्रोणागिरीच्या कड्याजवळ आले. पाचशे मावळे त्या द्रोणागिरी, अरे द्रोणागिरीचा कडा, पाच सहा माणसं फक्त त्या ठिकाणी उभे राहावे, सापाचा सळसळाट व्हायचा, वाघाची डरकाळी यायची, कोल्हे कुत्रे लांडगे ओरडायचे, पण मरणाला भिणारे माझे मराठे नव्हते. कोंढाण्याच्या त्या ठिकाणी आले आणि त्याच वेळेस तानाने दोन सडपातळ माणसं आणले होते, दोन. आणि त्यांना सांगितलं, चढा रे मराठ्यांवर. अरे ते सडपातळ माणसं जसे वानरगड चढतात तसे ते वर गेले. कमरेचा दोर सोडला, दोर वर बांधला आणि दोर खाली सोडला. आणि पाहता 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 एक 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 करत मावळा गड चढत होते. तीनशे पर्यंत मावळे वर आले, तान्हाजी वर आला, सूर्याजी वर आला, अरे तीनशे मावळे वर आले. आणि त्याच दोरावर माझे मावळे गड चढत होते, दोर खाचत होता, मावळे गड चढत होते, दोर खाचत होता. आणि अचानक दोर तुटला. अरे जसा दोर तुटला ना तसे लटकलेले मावळे धाड दिशेने खाली पडले. जसा तंबाट्याचा चिखल व्हावा ना, अरे तसा माझ्या मावळ्याच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. मेंदूचा चेंदा चेंदा झाला, रक्ताचा सडा सडा शिंपल्या गेला. आणि वरतून सुभेदारानं विचारलं, काय र काय झालं खाली? आणि तसा खाली हुंदका आवरीत आवरीत माझा मावळा बोलता झाला, काय नाही सुभेदार, काय नाही, दोर तुटला दोर. अरे कशासाठी चाललं होतं? सत्तेसाठी ना स्वार्थासाठी? अरे जीव तळपळत होता फक्त या मराठी स्मितेसाठी, या स्वराज्यासाठी, अरे या हिंदू राष्ट्र धर्मासाठी. आणि या हल्ल कल्लोळ आणि यवन जागे झाले आणि मेन्यातून समसेरे निघाल्या, यवन आले आणि मराठ्याची गर्जना झाली, हर हर महादेव. अरे एकमेकावर वार वार होऊ लागला, वातावरण भेदरून जाऊ लागलं, चप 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 वार होऊ लागले. अरे नुसते एकाचे कुणाचे हात तुटत होते, कुणाचे पाय तुटत होते, अरे कुणाचं मुंडकं तुटत होतं, तरी माझे मावळे रडत होते. एक एक मराठा शंभरला भारी पडू लागला, शंभरला. अकलोळ झाला, आवाज झाला, रोळे घुमले, किंकारे घुमले, अरे कोंढाणा स्तब्ध झाला. काय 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 होणार? आणि हा हल्ल कल्लोळ त्या उदयभानाच्या कानावर गेला. तेवढ्यात तेवढ्यात फिरता वरता, हुजूर हुजूर क्या हुआ क्या हुआ, कैसा है ईश्वर? तानाजी, हो हुजूर हुजूर तानाजी आहे, तानाजी मराठे आहे, मराठे, ए मराठे क्या बकरा है तो जहां पर भी परिंदा पर नहीं मार सकता, कैसा है मराठे यहाँ पर. अरे उदय भान्या इतिहासाला नाही कळाल, कसं कळल तुला? त्याच वेळेस महाराज उदय भानने तलवार काढले आणि त्याच वेळेस उदय भान धावत निघाला, धावत आला आणि सामने अरे समोरून माझा ताना आला, ताना, अरे दोन वाघ समोर दोन ताना, उदय भानला मारणार का माझा ता उदय भान तानाला मारणार, दोन वाघ समोरच. आणि त्याच वेळेस कोंढाणा घाबरला, हादरू लागला कोंढाणा, काय होणार आता? अरे त्याच वेळेस उदय भानची तलवार निघाली आणि माझ्या तानाच्या ढालेवर झाली, आणि ढाल दिशेने तालाची ता ढाल तुटल्या गेली. आणि त्याच वेळेस अरे अरे त्याच वेळेस ढाल द्यायला सुद्धा कोणी जात नव्हतं, कोणी जाईल कसं? एखाद्याने ढाल द्यावी मारा, त्याची तिथं जाग्यावर मुंडी खलास व्हावी, कोण जाईल तिथं कोण? तानाने राजाने दिलेला सेला काढला, आपल्या हाताला गुंडाळला आणि मग माझा ताना उदय भानावर वार करू लागला, लाले लाल करून टाकला उदय भान, लाले लाल, अरे लाले लाल. ऐका रे, माझ्या तानाचा असं एकही ठिकाण शिल्लक नव्हतं राहिलं महाराज, जिथं रक्त रक्त नितळत नव्हतं, लाले लाल झालता माझा ताना सुद्धा. पण त्याच वेळेस उदयभानचा वार निघाला, माझ्या तानाच्या दंडावर झाला. अरे हात तुटल्या गेला रे माझा तानाचा, अरे तानाचा हात तुटल्या गेला, रक्ताचा धबधबा सुरू झाला, यातन्यांचा कल्लोळ कल्लोळ सुरू झाला, एक सात हजार इंगळ्या डोक्यात चावाव्या अशा असावे वेदना माझ्या तानाच्या मस्तकात होत होत्या. काय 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 होणार? अरे त्याच वेळेस उदयभानचा दुसरा वार निघाला, माझ्या तानाच्या मस्तकात झाला, कोच पडले आणि ताना जमिनीवर कोसळला. अरे खाली पडला ताना, खाली पडलेल्या माझ्या तानानं विचार केला, अजून उदयभान जिवंत आहे तोपर्यंत हा ताना मरणार नाही. आणि त्याच वेळेस माझ्या तानाने घेतली गर्जना, हर हर महादेव. आणि त्याच वेळेस माझ्या तानाची समशेर निघाली आणि घुसली उदयभानाच्या छातडा, धाड दिशेने उदयभान खाली पडला. अरे उदयभान जाग्यावर संपला आणि दुसऱ्या बाजूला माझा ताना जमिनीवर कोसळला. अरे मावळ्याने पाहिलं सुभेदार पडले, सुभेदार पळा, मावळे पळायला लागले. आणि त्याच वेळेस सूर्यानं पाहिलं, अरे मावळे पळायला लागलेत, अरे दादा रक्ताचा ना आलाय, पण दुःख करायला वेळ नव्हता. त्याच वेळेस सूर्या मावळ्याच्या समोर आला आणि बोलता झाला, ए ए अरे भ्याडानो काय पळतासा, अरे पळायचंच असेल तर बांगड्या घाला, लुगडं घाला आणि मग पळा. विसरले तुम्ही कोण आहोत आपण? छत्रपती शिवरायाचे मावळे आहोत. शिवरायाचे मावळे कवळे आम्हा समजू नका, चिंदड्या चिंदड्या उडवून टाकू, कवळे आम्हा समजू नका, उठा उठा. आणि पाहता पाहता त्याच वेळेस महाराज मावळ्याने लकलक त्या समशेरी काढल्या आणि काही क्षणात येवनांचा पडदा फास केला. अरे कोंडाणा फते झाला, कोंडाणा फते झाला, कोंडाणा विजयी झाला. आणि फारोळ्यात पडलेल्या माझ्या तानानं आवाज दिला, ए सूर्या. सूर्या धावत धावत आला. सूर्याने आपल्या दादाचं मस्तक मांडीवर घेतलं आणि मग माझा ताना बोलू लागला, ए ए अरे जाऊन सांगा रे माझ्या राजाला, राजाला म्हणावं हे राज राज तुमचा ताना गेला, मातीत गेला म्हणावं, मातीत. अरे नुसता मातीत नाही गेला तर या मातीसाठी गेला म्हणावं. अरे मातीत मरणारे होते कैद कावळे आणि या मातीसाठी मरणारे होते माझ्या छत्रपती शिवरायाचे मावळे. आणि त्याच वेळेस माझ्या तानाचा श्वास थांबल्या गेला आणि त्याच वेळेस सूर्या बोलता झाला, हे हे दादा, हे दादा रावसाहेब विचारतील मला माझा ताना कुठे, काय सांगू रावसाहेबांना? अरे राजा विचारतील, हे ताना, हे सूर्या, ए रामासो जसा रामासोबत लक्ष्मण गेलता तसा तू माझ्या तानासोबत गेलता, कुठे रे माझा ताना? काय सांगू रे राजाला, काय सांगू? अरे माझी वहिनी विचारेल, माझ्या कुंकवाला सोबत घेऊन गेलता भाऊजी तुम्ही, कुठे माझं कुंकू? माझ्या कुंकवाची जबाबदारी घेतली होती भाऊजी, कुठे माझं कुंकू? काय सांगू वहिनीला? अरे रायबा विचारेल मला, ओ काका, काका माझ्या बापाला सोबत घेऊन गेलता, कुठे माझा बाप? अरे डस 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 रडला रे सूर्या. आणि रडता रडता सूर्या बोलता झाला, ए अरे पेटवार ती गवताची गंजे, कळू द्या या महाराष्ट्राला, अरे माझ्या राजाला पण कळू द्या, माझ्या मावळ्याने गड घेतलाय गड, आणि कोणीतरी जाऊन सांगा अरे माझ्या राजाला, राज राजगड आला, राजगड आला, पण तुमचा सिंह मात्र गेला. ऐका रे, माझे राजे कोण्या जातीचे नव्हते, कोण्या धर्माचे नव्हते, नावी होता चांभार होता, ब्राह्मण मुसलमान सुद्धा माझ्या महाराजाचे राजे होते, मावळे होते. ऐका रे, ए अरे माझे राजे कसे होते? अरे असा राजा पुन्हा होणार नाही, असा एकच राजा.